नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सेकंड हँड गाडी घेण्याचा विचार करताय आणि थोडीशी मोठी गाडी घ्यायची आहे, बजेट कमी आहे, तर तीन ते पाच लाख रुपयाच्या बजेटमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर अशी Mahindra X U V five double O गाडी मिळू शकते. सिंगल ओनर आणि एखादा लाख किलोमीटर चाललेली गाडी जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही नक्की गाडी घ्या. गाडी खूप छान आहे. गाडीला बारा ते तेराचं ॲव्हरेज मिळतं. गाडीचा कम्फर्ट पण खूप चांगला आहे. सिटिंग अरेंजमेंट खूप छान आहे. फीचर्स तर खूप सारे आहे. एका व्हिडिओमध्ये फीचर्स सांगणं काही शक्य नाही. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. मित्रांनो, महिंद्रा एक्स यू व्ही फाय हंड्रेडमध्ये six speed manual gearbox तुम्ही बघू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. फर्स्ट गिअर तुम्हाला असा नॉर्मल टाकायचा आहे, मग सेकंड आहे, त्यानंतर थर्ड, फोर्थ, फाईव्ह आणि मग सिक्स, असे सहा गिअर आहेत. रिव्हर्स करायची असेल गाडी तर असं बोट लावायचं, असं वरती नॉब करायचा आणि डेड एंडपर्यंत जायचं. हा पडतो गाडीचा रिव्हर्स. तर असा गिअर बॉक्स आहे गाडीचा. शिंदे मंगल कार्यालय ओझर या ठिकाणी आपण सकाळी साडेबारा एक वाजता आलेलो होतो. जेवण झालं, दोन वेळेला मठ्ठा पिलो, त्याच्यानंतर झोप पण झाली, एफ एम पण ऐकून झालं. आता कंटाळा येतो आहे, आता तुम्हाला थोडंसं गाड्यांची माहिती देतो मी. चला, हे बघा इकडे म्युझिक सिस्टीम किती छान आहे गाडीचं. कंट्रोल्स पण आहेत इकडे ए सीचे, त्यानंतर स्टेअरिंग कंट्रोल आहे. आणि आणि जागा बघू आपण इकडे गाडीमध्ये. बघा इकडे मस्त एक छोटीशी डिक्की आहे. आता वरती बघू आपण, इकडे हा एक मिरर आहे, पूर्ण गाडीला कव्हर करतो, गाडीच्या बाहेरही कव्हर करतो. इकडे आहे तुमचं पॉकेट होल्डर किंवा गॉगल केस. इकडे तुम्ही चष्मा ठेवू शकता, पॉकेट ठेवू शकता. सनवायझर आहे. इकडे ऑटो मिरर आहे त्याला. ओके, हे रात्रीचे रीडिंग लॅम्प्स आहेत. इकडे मोबाईल ठेवायला जागा आहे किंवा मग पेपर होल्डर, बॉटल होल्डर. इकडे एक डिक्की आहे, इकडे एक डिक्की आहे, दोन डिक्की आहेत छोट्या छोट्या आणि ए सीचे वेंट आहेत. गाडी बाहेरून पण दाखवतो तुम्हाला. तर इकडे आहे छोटंसं फ्रीज आहे आणि याच्यामध्ये अजून एक कप्पा आहे, तो पण उघडू आपण. हे बघा इकडे माझं पॉकेट आणि ठेवलेलं आहे. खूप भारी फीचर्स तर तुफान आहेत एकदम. गाडी पण एकदम भारी आहे. आता मी जवळपास पाच सहा हजार किलोमीटर ही गाडी चालवलेली असेल. कुशनिंग खूप छान आहे, बैठक खूप मस्त आहे गाडी चालवायला. Six speed six speed gear box आहे. हे बघा सगळीकडे जागाच जागा आहे, काही अडचण नाही. सनरूफ आधीच्या मॉडेलला येत नव्हतं, आता सनरूफ यायला लागलेलं आहे. चला बघूया आपण अजून मागे काय काय आहे. इकडे बघू शकता तुम्ही, मॅकविल नाही आहे, म्हणजे टॉप एंड मॉडेल नाही आहे. सेकंड टॉप काय आहे, डब्ल्यू सिक्स आहे, मग कदाचित बेसिक आहे. मग हे आहे रिअर प्रोफाईल. थोडं थोडं इंग्लिश बोलून बघू आपण. सीट असे फोल्ड होतात मस्तपैकी, मोठी डिक्की होऊन जाईल तुमची.
चला, हे घेऊया आता वरती. बॉटल होल्डर, ए सीचे कंट्रोल, रिअर ए सी, तिकडे पण बॉटल होल्डर. आणि डिझेल जर कधी तुमचं झाकण उघडलं नाही तर त्याच्याकरता छोटासा पर्यायी मार्ग आहे. यो बाबा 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 बाबा, असा कुशन छान आहेत. समोरून किया सोनेट येते एक, शोरूम किया सोनेट. चला, गाडी पुढून बघूया आपण आता. एकदम जबरदस्त क्लास गाडी एकदम. छोटासा व्हिडिओ आहे, तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला. प्रोजेक्टर हेडलॅम्प्स आहेत. चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. छोटासा प्रयत्न केला X U V five hundred W six दाखवण्याचा. तुम्हाला पण घ्यायची असेल तर नक्की घ्या. छान ॲव्हरेज आहे गाडीला, बारा तेराचं ॲव्हरेज मिळतं आणि सात सीटं आरामात बसतात आणि प्रवास पण खूप सुंदर होतो. तेव्हा पाठीमागे बसले ना तुम्ही, एकदम राजेशाही आहे, काही विषयच नाही परत, एवढी जागा आहे. हो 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 रूफ पण भरपूर वरती राहतं. बैठक खूप छान आहे गाडीची. तुमच्या जवळच्या माणसांना, फिटरला वगैरे विचारून घ्या गाडीच्या मेंटेनन्स काय परिस्थिती आहे. आता ही जी गाडी आहे हिचा तर शोरूमलाच मेंटेनन्स होत असतो, त्याच्यामुळे काही फार खर्च येतो असं त्यांनी सांगितलेलं नाही आहे. पण सुंदर आहे गाडी एकदम. बिग डॅडी, बिग डॅडीचा छोटा भाऊ, मोठा भाऊ म्हणू शकता तुम्ही. सुंदर.
तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला जर second hand X U V five double O घ्यायची असेल तर या व्हिडिओतून तुम्हाला थोडीफार माहिती मिळाली असेल. नक्कीच तुमची लोकल पासिंग असलेली, कमी वापरलेली, फर्स्ट सेकंड ओनर गाडी जर मिळाली वेल मेंटेन तर गाडी तुम्ही घेऊ शकता. गाडी खूप छान आहे, सेफ्टी फीचर्स पण आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओंना पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि छान छान कमेंट करा, लाईक करा. भेटूया लवकरच. Bye bye.